नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. गोपाळकाला. गोपाळकाला म्हणजे श्रीकृष्णाच्या विविधांगी पूर्णावतारी कार्याचे प्रतिनिधित्व करणारा पदार्थ. तर हा पदार्थ कसा बनवला जाता आणि त्या पदार्थात कोणकोणते पदार्थ मिश्रित असतात आणि त्या त्या पदार्थाचे काय महत्त्व आहे आणि हा गोपाळकाला का केला जातो, त्याचे काय महत्त्व आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जन्माष्टमी म्हणजे गोकुळ अष्टमी उत्सवासाठी तयार केलेला जाणारा विशिष्ट प्रसादास गोपाळकाला असे म्हणतात. दहीहंडी आणि कृष्ण जन्माष्टमी यांच्या निमित्ताने हा प प्रसाद तयार केला जातो. श्रीकृष्ण जयंती व्यतिरिक्त वर्षभरात जेव्हा जेव्हा काल्याचे कीर्तन होते तेव्हा तेव्हा त्या कीर्तनानंतर गोपाळकाला होतो. म्हणूनच त्या कीर्तनाला काल्याचे कीर्तन असे म्हणतात. ज्ञानेश्वरीचे किंवा दासबोधाचे पारायण किंवा अनेक दिवस चालणाऱ्या अशाच एखाद्या ग्रंथ वाचनानंतर अथवा कीर्तन महोत्सवामध्ये शेवटच्या दिवशी काल्याचे कीर्तन होते. वारकरी संप्रदायात वारीची सांगता गोपाळकाला करूनच होते. कृष्ण जयंतीचा उत्सव भारतात सर्वत्र साजरा होतो. महाराष्ट्रात विशेषतः कोकणात या उत्सवानिमित्त दुसऱ्या दिवशी दही काला होतो व त्याचे सेवन करून उपवास सोडला जातो. गोविंदा आला रे आला, गोकुळात आनंद झाला असे गाणे गात अनेक लहान थोर पुरुष घरोघरी नाचायला जातात व दहीहंडी फोडतात. या दिवशी महाराष्ट्रात विशेषतः मुंबईत उंच मडक्यात दही दुधाने भरलेला हंडा ठेवून तेथपर्यंत मानवी मनोऱ्यावरून पोहोचून तो हंडा फोडण्याची गोविंदा हा साहसी खेळ होतो. हा महाराष्ट्रातील एक वैष्णव नृत्योत्सव आहे. श्रीकृष्णाने व्रजमंडळात का गायी चरताना आपण व आपले सवंगडी या सर्वांच्या शिदोऱ्या एकत्र करून त्या खाद्यपदार्थांचा काला केला व सर्वांसह त्याचे भक्षण केले अशी कथा आहे. या कथेला अनुसरून गोकुळ अष्टमीच्या दिवशी काला करण्याची व दहीहंडी फोडण्याची प्रथा आहे. गोपालकाला म्हणजे गायीचे पालन करणाऱ्या कृष्णाच्या या जन्मोत्सवानिमित्ताने काल्याचा प्रसाद केला जातो. काला म्हणजे एकत्र मिळवणे. पोहे, ज्वारीच्या लाह्या, धान्याच्या लाह्या, लिंबू व आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी इत्यादी घालून केलेला एक खाद्यपदार्थ हा कृष्णास फार प्रिय होता असे मानले जाते. श्रीकृष्ण व त्याचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार करीत असत व वाटून खात असत असे मानले जाते.
गोपाळकाला हा श्रीकृष्णाच्या विविधांगी पूर्ण अवतारी कार्याचे प्रतिनिधित्व करतो. काल्यातील प्रमुख घटक पोहे, दही, दूध, ताक व लोणी हे काल्यातील प्रमुख घटक त्या त्या स्तरावरील भक्तीचे निर्देशक आहेत. ह्या काल्यातील पहिला पदार्थ म्हणजे पोहे. पोहे हा वस्तुनिष्ठ गोपभक्तीचे प्रतीक, म्हणजे काहीही झाले तरी श्रीकृष्णाला धरून ठेवणारे सवंगडी. या पदार्थातील दुसरा पदार्थ म्हणजे दही, म्हणजे वात्सल्य भाव भावातून प्रसंगी शिक्षा करणाऱ्या मातृभक्तीचे प्रतीक. या काल्यातील तिसरा पदार्थ म्हणजे दूध, गोपींच्या सहज सगुण मध मधुरा भक्तीचे प्रतीक. याच्यातील चौथा पदार्थ म्हणजे ताक, गोपींच्या विरुद्ध भक्तीचे प्रतीक. आणि पाचवा पदार्थ म्हणजे लोणी, सर्वांच्या श्रीकृष्णावरील अवीट प्रेमाच्या निर्गुण भक्तीचे प्रतीक. या दिवशी ब्रह्मांडात कृष्णतत्वाच्या आपत्वात्मक प्रवाही गतिमान लहरीचे आगमन होते. काल्यातील पदार्थ या लहरी ग्रहण करण्यात अग्रेसर असतात. तर ह्या गोपाल काल्याचे इतर फायदे आपल्या मानवी शरीरासाठी काय आहेत ते बघूया. तर शरीर व मन यांना पोषक. या दिवशी वायुमंडल आपतत्वाने भारित असल्याने देहातील पंचप्राणांच्या वहनाला पोषक असल्याने मनाला उत्साह देणारे व देहाची कार्यक्षमता वाढवणारे असते. सर्व सृष्टीच आनंदी असणे. वायुमंडलातील आर्द्रतेचे प्रमाण वाढल्याने वृक्षचरही चैतन्ययुक्त लहरी ग्रहण व प्रक्षेपण करण्यात अत्यंत संवेदनशील बनवल्या सर्व सृष्टीचे आनंदी असते. गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपालकाला हा उत्सवात साजरा केला जातो. तर अशा प्रकारे गोपालकाल्याचा प्रसाद घेऊन गोकुळाष्टमीचा उपवास सोडण्यात येतो. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.